मालेगावातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. मालेगावात स्थानिक गुन्हे शाखा आणि महसूल विभागाच्या संयुक्त पथकाने तीन आधार केंद्रांवर मोठी कारवाई केली आहे. एकाच वेळी घेतलेल्या या धडक कारवाईत अनेक गंभीर बाबी समोर आल्या आहेत. परदेशी नागरिकांचे आधार कार्ड बनवल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. तेलंगणा राज्यातील आधार I D वापरून मालेगावात आधार कार्ड तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दुसऱ्या राज्यातील आधार एजन्सीद्वारे एनीडेस्कच्या माध्यमातून आधार प्रक्रिया केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. काही केंद्रांवर बनावट आधार कार्ड तयार केल्याची शक्यता वर्तवली जात असून आता पोलिसांकडून सखोल तपास सुरू झालाय. यामुळे मोठे आधार कार्ड रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. किदवाई रोड, पवारवाडी परिसरातील तीन केंद्रांवर पोलिसांनी छापेमारी केली आहे. या कारवाईनंतर मालेगावात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपासात आणखीन धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. प्रखर न्यूज साठी भैयासाहेब माळी, सटाणा.